जालन्यातील आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विशेष प्रयत्नाने नव्वद कोटी पन्नास लक्ष रुपयांचे विकास कामांचे शुभारंभ. आज रोजी जालन्यातील काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विशेष प्रयत्नातून जालना विधानसभा मतदारसंघात नव्वद कोटी पन्नास लक्ष रुपयांचे विकास कामांचे शुभारंभ करण्यात आले. यामध्ये एकूण एकशे एकाहत्तर कामाचा समावेश असून मराठा आरक्षणावर सुरू असलेला जरांगे पाटलांच्या आंदोलन लक्षात घेऊन गावोगावी कामाचा शुभारंभ न करता जालन्यातील शिवाजी पुतळ्याजवळ गुरु गणेश भवन येथे कार्यक्रम आयोजित करून आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रमुख उपस्थितीत हे नव्वद कोटी पन्नास लक्ष रुपयांचे कामाचे भव्य शुभारंभ करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याची राशी नव्वद कोटी पन्नास लाख आहे आणि एकूण काम आहे एकशे एकाहत्तर काम. त्यात मॅक्झिमम सत्तर टक्के अस्सी टक्के काम ग्रामीणचे आहे. आमचे मित्र मराठा योद्धा सन्मान्य मनोज मनोजरावजी जरांगे त्यांचा चोवीसपासून त्याने बंद केलं होतं. त्यांचा मान राखण्यासाठी आम्ही ग्रामीणमध्ये न करता हा उद्घाटन आम्ही शहरामध्ये ठेवला.
मेन विषय मराठा आरक्षणाचा आहे. सध्याच मराठा आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के, यावर तुमची काय मत?
नाही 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 जे मनोजजी जरांगेने जे डिमांड केले सरकारकडं, सरकारने त्याचं परिपूर्ण केलेलं नाही. उलटा त्याने सगळे सोयऱ्याचं काय केलं नाही. त्याने जे जे काँग्रेस पार्टीकडून आम्ही त्यांना विचारलं होतं, एक तर सगळे सोयऱ्याचं तुम्ही काय आहे ते दाखवा, दुसरा मुस्लिम आरक्षणबद्दल तुमचं काय मत आहे ते दाखवा, असे चार पाच मुद्दे आमचे होते. पण शासनाने त्याच्यावर काहीच चर्चा केली नाही. दहा टक्के डिक्लेअर म्हणून केलं, पण हे फसवणूक केली लोकांची.
सरकार वेळ पानू वेळ काढूपणा करताय असं तुम्हाला वाटतं?
टाइमपास, मी तर त्या दिवशी पण बोललो, गव्हर्नमेंट टाइमपास करू लागले आणि टाइमपास व्यक्ती काही करत नाही. आणि त्याबद्दल मी बोललो बी होतो की तीर कहाँ तक जाएगा. मी तर शेर सर्वांमध्ये डबल रिपीट करत नाही.